बुलेटिनमध्ये सुरुवातीला आपण दिवसभरातल्या काही ताज्या Batmya बघणार आहोत. एमआयएमची तिरंगा रॅली मुंबईच्या दिशेनं रवाना झालेली आहे. परवानगी नसताना सुद्धा रॅली मुंबईकडे रवाना झालेली आहे. म्हणजे मुंबईत प्रवेशाची परवानगी नाही तरी मुंबईकडे रवाना झालेली आहे ही तिरंगा रॅली. बंदी असतानाही जलील रॅली काढण्यावर ठाम आहेत. मुंबईच्या चांदिवलीत जलील यांची सभा आहे. रॅली रोखण्याकरता मुंबई पोलीस सज्ज झालेले आहेत. मुंबईत येण्याचे जे एंट्री पॉइंट्स आहेत सगळे तिथे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत आणि मोठा फौजफाटा तैनात असल्याकारणाने एमआयएमच्या गाड्यांना, कार्यकर्त्यांना पुढे सोडलं जात नाहीये. मुस्लिम आरक्षणाकरता जलील आक्रमक झालेले आहेत. सभा ते मुंबईमध्ये घेतील असं सांगितलं जात आहे, पण ही सभा होणार का, मुंबईमध्ये ते एंट्री करू शकणार का, असे अनेक प्रश्न आहेत. एमआयएमची तिरंगा रॅली मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे. एमआयएमची तिरंगा रॅली ज्याची चर्चा होती Aurangabad मधून ती निघाली. मुंबईच्या दिशेने Aurangabad हून ही एमआयएमची रॅली निघाली. पिंपरी चिंचवडमध्ये ती थांबलेली होती. तिथे सगळ्या कार्यकर्त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली होती. Aurangabad, पुणे, वाशी टोल नाका, मानखुर्द टोल नाका, नाशिक आणि मुलुंड ह्या सगळ्या ठिकाणची दृश्य एकाच वेळी आम्ही तुम्हाला दाखवतोय. राज्यभरातून एमआयएमचे कार्यकर्ते मुंबईत तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मात्र ठिकठिकाणी एमआयएमच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं. अनेक ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला. पिंपरी चिंचवडमधून रॅली निघाली. वाशी टोल नाक्यावरही एमआयएमचे काही कार्यकर्ते पोचलेले होते, पण काही कार्यकर्त्यांना वाशी टोल नाक्यावरच ताब्यात घेण्यात आलं. एकूण पंधराहून अधिक कार्यकर्ते ज्यांना ताब्यात घेण्यात आलं. मानखुर्द टोल नाक्यावर सुद्धा मोठा पोलीस बंदोबस्त बघायला मिळतोय. नाशिकमध्ये मुंबईच्या दिशेने येणाऱ्या एमआयएमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा ताब्यात घेतलं गेलंय. मुलुंड टोल नाक्यावर सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त बघायला मिळतोय. मुंबईत जमावबंदी असल्यानं एमआयएमची रॅली मुंबईत होणार का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वक्फ बोर्डाची जमीन ताब्यात द्यावी आणि मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावं या मागणीकरता ही रॅली काढण्यात आलेली आहे. Aurangabad मधून जेव्हा ही तिरंगा रॅली मुंबईकडे रवाना होत होती, एमआयएमच्या तिरंगा रॅलीला येणाऱ्या एमआयएमच्या कार्यकर्त्यांना अडवलं जात आहे. त्यामुळे खासदार Imtiyaz Jaleel यांनी आम्हाला का अडवलं जात आहे तेच कळत नाही असा प्रश्न विचारला. त्याचबरोबर आम्हाला का घाबरत आहेत हेही कळत नाही असंही ते म्हणतायत. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
Imtiyaz Jaleel यांची रॅली आता एक्सप्रेस हायवेला आपण बघतोय. Imtiyaz Jaleel असेल किंवा फार मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी केलेली आहे आणि टोल नाका पुढचा क्रॉस करून निघालेले आहेत. आता ही रॅली थांबणार आहे का थांबवणार आहे अशा पद्धतीचे एक शंका आहे. मात्र रॅली तर निघालेली आहे. आपण बघू शकतो की Imtiyaz Jaleel आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, मीडियाची लोक खूप मोठ्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. Imtiyaz Jaleel स्वतः आपल्या सोबत आहेत. सर, काय आता रॅलीचा अपडेट? इथपर्यंत तरी रॅली व्यवस्थित आलेली, पण आता मुंबईमध्ये अडवणार अशी सोय केलेली,
बघू ना, मध्ये कुठे ते अडवणार आहे आणि कशामुळे अडवणार आहे आम्ही त्यांना विचारणार आहे. इसके अंदर आम्ही तर हे सांगितलं होतं की आम्ही खूप चांगल्या रीतीने मुंबईला जाणार आहे, एक सभा घेणार आहे, पण तुम्ही अडवणार असेल तर कशामुळे अनावडा अडवणार आहे हे आम्ही विचारणार आहे त्यांना.
पण अनेक लोकांना आता मुंबईमध्ये प्रवेश करू दिला जात नाही तुमचा.
बघू दे ना, हा, मी पण चाललो आहे. हा,
पण आता प्रवेश नाकारला तरी
मुंबई माझाही आहे ना, महाराष्ट्र माझाही आहे. इसके अंदर तुम्ही कशाला, हे सगळं महाराष्ट्रीयन लोक आहे, त्यांना कशा तुम्ही बंदी घालत आहे की तुम्ही मुंबईमध्ये येऊ शकत नाही करके.
जलील सर, आता तुमच्या कार्यकर्त्यांचाही बांध कुठेतरी फुटतोय, शांततेत आले, जर घुसू नाही दिले तर एखाद्या वेळेस संघर्ष होऊ शकतो.
नाही नाही नाही, मी माझी जबाबदारी आहे की मी खूप संयमाने चांगल्या रीतीने हे सगळं कंट्रोल करणार.
निश्चितपणे आपण बघितलं की Imtiyaz Jaleel यांनी शब्द दिलेला आहे, रॅली ही शांततेतच जाणार आहे, कारण कसल्याही पद्धतीचा जो आहे संघर्ष होऊ दिला जाणार नाही. आपण बघतोय कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात जी आहे गाड्या घेऊन हे करतायत. एकंदरीतच आपण बघितलं तर बघतोय आपण आता ते एक्सप्रेस हायवेवरून निघालेले मुंबईच्या दिशेने. आता मुंबईमध्ये नेमकं काय होईल हे सांगता येणार नाही. सुधीर जाधव सह सिद्धार्थ गोदाम, News eighteen Lokmat, Pune.
Khalapur.